संपूर्ण देशभरात काल अत्यंत उत्साहात साजऱ्या झालेल्या पवित्र रमजान ईदच्या निमित्ताने दापोली मतदारसंघातील मुस्लिम बांधवांच्या सदिच्छा भेट घेत लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी आपल्या मतदारसंघाला एक सुखद धक्का दिलाय. विशेषतः दापोली शहरातील मुस्लिम बांधवांच्या घरोघरी झालेल्या या सदिच्छा भेटीने दापोलीकरांचा ईदीचा उत्साह आणखी द्विगुणित केलाय. दापोली विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुक्यातील सर्वपक्षीय मुस्लिम समाजाच्या पुढारी आणि नेते मंडळींच्या या सदिच्छा भेटीने आमदार योगेशदादा कदम यांनी या मतदारसंघाला राजकीय आणि धार्मिक सौहार्दाचा एक वेगळा संदेश आपल्या कृतीतून दिला आहे. मुस्लिम बांधवांच्या या सदिच्छा भेटीमध्ये कोणताही औपचारिकपणा न आणता या मतदारसंघातील हिंदू मुस्लिम एकोप्याची ही समृद्ध परंपरा हेच आपल्या मतदारसंघाचे मुख्य बलस्थान असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. जातीधर्म आणि पक्षीय राजकारणाच्याही पलीकडे जाऊन केवळ विकास कामांनाच प्राधान्य दिल्यामुळे आज मतदारसंघातील अनेक गावांमधील मुस्लिम समाज आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यपद्धतीवर समाधानी असल्याचं पाहायला मिळतं. तर या पवित्र रमजान महिन्यात मतदारसंघातील अनेक मुस्लिम मोहल्यांमधून त्यांच्यासाठी इफ्तार पार्टीचे देखील आयोजन केले गेले. विशेषतः दापोली शहरात धार्मिक विद्वेषामुळे काही महिन्यांपूर्वीच निर्माण झालेल्या संवेदनशील वातावरणाच्या पार्श्वभूमीवर आमदार योगेशदादा कदम यांची ही कृती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. समाजात धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्या त्या शक्तींना आमदार योगेशदादा कदम यांनी या निमित्ताने आपल्या कृतीतूनच उत्तर दिलंय. तर योगेश कदम यांच्या या भेटीमुळे आपण खूपच प्रभावित झालो असून आमच्या पवित्र सणात ते उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो आणि सर्व जाती धर्मालाच नव्हे तर वेगवेगळ्या राजकीय पक्षातील लोकांनाही सोबत घेऊन पुढे जाणारे आणि धडाडीने विकास कामे करणारे एक युवा नेतृत्व योगेश कदम यांच्या रूपाने तालुक्याला बघायला मिळतंय, अशा शब्दात दापोलीचे उपनगराध्यक्ष खालिदभाई रकांगे यांनी आमदार योगेशदादा कदम यांचं कौतुक केलंय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उन्मेष राजे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी, दापोली शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर, प्रीतम शिंदे, युवा सेना शहर अधिकारी स्वप्नील पारकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Prashant Kamble, DNA news, Dapoli.